आपण पाहताय India Maharashtra News, आवाज सत्यतेचा, राष्ट्रहिताचा.
आज आलो आपण नसरापूर गावामध्ये. नसरापूर गावामध्ये प्रसिद्ध असे बनेश्वर मंदिर, ज्या ठिकाणी खासदार सुप्रिया सुळे वारंवार येत असतात, पण कित्येक वर्ष त्या येऊन देखील या ठिकाणी ह्या रस्त्याची तुम्ही दुरावस्था पाहू शकता. पूर्णपणे डांबर वाहून गेलेला आहे, गाड्यांना जाण्यासाठी त्रास होत आहे आणि पूर्णपणे रस्त्याची नादुरुस्ती झालेली आहे. सुप्रिया सुळे यांनी PMRDच्या लोकांना कित्येक वेळा सांगून देखील पण या रस्त्याचे काम होत नाहीये. तर आज जिल्हा अधिकार्यालयासमोर सुप्रिया सुळे यांनी आंदोलनासाठी आणि उपोषणासाठी बसलेले आहेत की ह्या रस्त्याचं लवकरात लवकर काम व्हावं. तर आपण ह्या रस्त्याची दुरावस्था पाहू शकता, कित्येक ठिकाणी खड्डे झालेले आहेत, दुरावस्था झालेली आहे ना आणि लाखोंच्या संख्येने या बनेश्वर मंदिरामध्ये भाविक येतात. आतापर्यंत कित्येक वेळा पाठपुरावा करून देखील ही रस्त्याचे काम अपूर्ण आहे. ह्या रोडची इतकी दुरावस्था आहे की आज खासदारांना आंदोलनाला बसण्याची वेळ आलेली आहे. त्याच्यामुळे प्रशासनाला लवकरात लवकर जाग येऊन ह्या रस्त्याचे काम करावे.
आम्हाला सगळ्यांना एक टीम म्हणून यश आलेलं आहे. आणि दुर्दैव आहे की एक 1.5 किलोमीटरचा रस्ता, हे बनेश्वरचे सगळे आमचे लोक हे आले, हे सगळ्यांचं आस्थेचं ठिकाण आहे. गेले 6 महिने आम्ही फॉलोअप करतोय की या रस्त्यावर तुम्ही काहीतरी डागडुजी तरी करा. तर हे दुर्दैवाने सरकार डागडुजी पण करायला तयार नाही. त्यांचं म्हणणं आहे आमचा PMRDAचा मोठा प्लॅन आहे. अरे, PMRDAचा 900 कोटी रुपयाचा प्लॅन आहे, तो आमच्या पदरात कधी पडणार? नसरापूरचे चेलाडी फाट्याचे आमचे सगळे ज्येष्ठ नागरिक असतील, शिवभक्त असतील, लाखो लोक बनेश्वरला दर्शनाला जातात, शाळांच्या सहली जातात तिथे किती वर्ष. आणि 1.5 किलोमीटरचा रस्ता कितीसाठी, त्याच्यासाठी वणवण आम्ही सगळेच केलोय. म्हणजे कलेक्टर झालं, PMRDA झालं, जिल्हा परिषद झालं, सगळे मंत्रालय झालं, सगळं सगळं काय ठेवलं नाही आम्ही सांगत. आणि आम्हाला मागच्या वेळेस त्यांनी शब्द दिला होता की आम्ही तुम्हाला ते काम सुरू करून देतो. 1.5च किलोमीटरचा बनेश्वर मंदिराचा, नसरापूर टू बनेश्वर मंदिर एवढा 1.5 किलोमीटरचा रस्त्याला हे सरकार या सगळ्या नागरिकांना एवढं छळतंय, काय सांगू तुम्हाला.
खरं तर तुम्ही दोन वेळ
आता अडचण पैसे, पैसे आणि काय अडचण असू शकते? परवानगी तर नाही. आपण काहीच मागत नाहीये. आपण फक्त विनम्रपणे विनंती करतोय की मंदिराला जाणारा 1.5 किलोमीटरचा रस्ता, त्याच्यात खड्डे आहेत, तो नीट करा, एवढीच आमची. आणि आमचं तर एवढं पण म्हणणं आहे, आणि यांच्या परवानगीने मी बोलतेय की जर 900 कोटी रुपयाचा तिथे मोठा तुम्ही काय करणार असाल तर आम्ही स्वागत करतो. त्याला 1, 2, 3 वर्ष घ्या, आम्ही समजू शकतो, मोठा निधी आहे, पण 1.5 किलोमीटरचा रस्ता खड्डे तर बुजवा, एवढं तरी.
गुरुब्रह्मा गुरुविष्णू गुरुदेवो महेश्वर गुरुसाक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. ब्रह्मानंद ब्रह्मस्वरं केवलं ज्ञानमूर्ति दत्त्वा तत्त्वमसारक्षम् एक नित्यं.
आज आपण नसरापूर गावामध्ये आलो आहोत आणि ह्या ठिकाणी सुप्रियाताई सुळे यांचा जे त्यांनी उपोषण केलेलं आहे ते उपोषण सक्सेस व्हावं यासाठी ग्रामस्थ असतील किंवा ह्या भागातील काही लोक असतील तर त्यांनी या ठिकाणी जलाभिषेक करण्यात आलेला आहे महादेवाच्या बनेश्वराच्या चरणी. तर आपण आपल्याबरोबर आहेत नसरापूरच्या विद्यमान सरपंच उषाताई कदम यांना विचारू की आतापर्यंत ग्रामपंचायतीने काय काय पाठपुरावे केले की हा रस्ता व्हावा म्हणून.
आम्ही गेले 6 महिने पाठपुरावा करतोय. मांडेकर साहेबांना भेटलो, ताईंना सुद्धा आम्ही रस्त्यासाठी प्रस्ताव दिलेला होता. आणि हा रस्ता म्हणजे सिमेंट कॉन्क्रीटचा मागणी आहे आमची, कारण की रस्ता हा डागडुजी न करता खराब खूप झालेला असल्यामुळे सिमेंटचा रस्ता हो अशी आमची सर्व ग्रामस्थांची मागणी आहे. काल मी खुटवड साहेबांना पण भेटले, त्यांनी सुद्धा मेमध्ये आपण उद्घाटन करूया रस्त्याचं, आचारसंहिता वगैरे असल्यामुळं आता आपण नक्कीच त्याचा फॉलोअप घेऊन कामाला सुरुवात करूया सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्याला, अशी त्यांनी ग्वाही दिली आहे.
आपल्याबरोबर नसरापूर गावचे विद्यमान उपसरपंच चव्हाण साहेब आहेत. आपण त्यांना विचारू की ग्रामपंचायतीने आतापर्यंत आमदारच नाही तर कुठे अजून कुठे काय काय पाठपुरावे केले?
ग्रामपंचायतीने सातत्याने गेले 15 वर्षे या रस्त्याची दुरावस्था आहे. 15 वर्षापासून म्हणजे भरपूर दिवसापासून त्याचा पाठपुरावा चालू आहे. आत्ता कुठंतरी यश येताना दिसतंय. विद्यमान आमदार शंकरभाऊ मांडेकर यांच्याशी बोलणं झालेलं आहे, तर त्यांनी सांगितलेलं आहे 2 ते 3 महिन्यात हे महाशिवरात्रीच्या वेळेस आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की हा 2 ते 3 महिन्यात आपण विषय मार्गी लावू. आणि त्याच्यानंतर बऱ्याच वेळा त्यांच्याबरोबर चर्चा करण्यात आली, तर एक मे महिन्यापर्यंत तो विषय मार्गी लावला जाईल असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. कालच विक्रमदादा खुटवड यांच्याशी बोलणं झालं, तर त्यांनी सुद्धा हेच सांगितलं की जवळजवळ विषय मार्गी लागलेला आहे, लवकरच आपण त्याचं उद्घाटन आणि कामाला सुरुवात करूया.
आपल्याबरोबर नसरापुरातील स्थानिक आहेत जे बनेश्वर मंदिरामध्ये रोज रांगोळीचे काम असेल किंवा कुठल्याही प्रकारचं डेकोरेशन असेल हे करतात. तर तुम्ही कित्येक वर्ष झालं या नसरापूरच्या रोडनी ये जा करताय, तर आतापर्यंत कित्येक वर्ष झालं हा नसरापूरचा रोड झाला नाही, ह्याच्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
नाही, आमचं फक्त मागणी एकच आहे की हा रस्ता लवकर हवा, कारण पुण्याच्या खूप जवळ हे चांगल्या प्रकारचं पर्यटन स्थळ आहे आणि खूप चांगलं जागृत देवस्थान आहे. ग्रामस्थांच्या वतीनं आमची एकच मागणी आहे की राजकारण बाजूला राहून लवकरात लवकर हा रस्ता तयार व्हावा.
आता ताईंनी उपोषण तर केलं, पण आता ह्या उपोषणाला ग्रामस्थांकडून पण चांगला प्रतिसाद मिळालेला आहे. पण ह्या उपोषण कितपत सक्सेस होतंय आणि सरकार ह्या उपोषणाला किती दाद देतंय हे आता आपण लवकरच पाहणार आहोत.